हॅलो हॅलो, जजेस पॅनल आहे अजय चौकेकर, मंदार आगवणकर, भारत सावंत, रोशन सावंत, अनिल बैलू, वृषाली बद्रे आणि समीर शिंदे. ते वरती आहेत आणि त्यांची प्रथा चालू ठेवणारे स्टॅनली सर स्टेजच्या मध्यभागी यायचं आहे. स्टेजच्या मध्यभागी स्टॅनली सर खूप परिश्रम घेतात. त्यांनी आम्हाला या स्पर्धा घेण्याचा जो मान दिलाय, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत ह्या सर्व फायनलिस्टसाठी. Seven compulsory poses. Start. Pose number 1, front double bicep with thigh muscle with Reebok. Relax. Pose number 2, front lat spread with thigh muscle. Relax. Pose number 3, side chest with calf muscle, any side. Relax. Pose number 4, back double bicep with calf muscle. Relax. Pose number 5, back lat spread with calf muscle. Relax. And pose number 6, side tricep with calf muscle. Relax. And pose number 7, abdominal with thigh muscle.
Okay, relax relax body builder. आणि तुमची आवडती पोज, ऑप्शनल पोज. आता जोरदार टाळ्या वाजवा. Start.
मला लढा किती तुम्ही भिडा किती, मला लढा किती, द्या द्यायचा जेवढा त्रास, द्या द्यायचा जेवढा त्रास.
ओके, धन्यवाद धन्यवाद बॉडी बिल्डर. स्पर्धकांनी मागे जायला हरकत नाही. सत्कार करायचा.
या कार्यक्रमाचे आयोजक
स्टेजच्या मध्यभागी यायचं. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
Stanley sir.
DB Pawar चषक 2024 चा मानकरी ठरलेला आहे श्री किरण पाटील सर व पवार साहेब यांना विनंती करतो, आपण दोघांनी मिळून विजेत्याचं नाव घोषित करायचंय.
हॅलो हॅलो, आता फायनल स्पर्धा.
स्टेजवर यायचंय.
तर विनर जे आहेत शशांक वाकडे 117.
आणि टायटल विजेता ठरलेला आहे ट्रंक नंबर 100.
या वर्षीचं DB Pawar भाऊ चषक 117 यांनी जिंकलेलं आहे. कृपया त्यांना या सर्वांच्या आमचे फिनिक्स एज्युकेशन ट्रस्ट या.
धनराज मगरे.
ओके, धन्यवाद. मी सर्व ऑफिशियलांना विनंती करतो, एक ऑफिशियल फोटो घ्यायचा आहे आणि नंतर जे स्टँडी सर, तुम्ही पण या आम्हाला आमच्या टीम मध्ये जॉईन व्हा. पवार साहेब, तुम्ही आमच्या टीम मध्ये, ऑफिशियलच्या टीम मध्ये जॉईन व्हा. अनिल बैलू, रोशन.
शशांक भाई यांचे रमाबाई नगराच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. आमच्या Phoenix Sports Club, DB Pawar School यांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. रमाबाई श्री आपल्याला मिळाला, आपले हार्दिक हार्दिक अभिनंदन. DB Pawar चषक आपण पटकावलं, त्याबद्दल शशांकचे हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद. सर्व ऑफिशियलांनी, सर्व ऑफिशियल यांचे हार्दिक आभार.
या ठिकाणी आलेले सर्व अविनाशजी कदम, चंदन भाऊ निकाळजे, सतीशभाई पवार या सर्वांचे हार्दिक स्वागत. डी भाई, सर्वांनी सहकार्य केलं. रोहित जाधव.
हॅलो, आता जे आयोजक आहेत त्यांनी फोटो काढू शकता. हॅलो डीजे ऑपरेटर, धन्यवाद माईक दिल्याबद्दल. खूप सारे आभार तुझे. स्टॅनली सर, स्टॅनली सर, हे बघा.
ट्विंकल, तुझा 117 आला बघ.
मेट्रो. हा सर, कॉल करा. चालेल सर. हो, चालेल सर. चला चला, गुड नाईट सर. हो हो.
पत्रकार उदय कासारे.